आज मी जाणार आहे माता एकवीरा देवीचं आठवे शक्तिपीठ असलेल्या हिवरा संगम येथे. नमस्कार मित्रांनो, मी किरण आले आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला. या मंदिराची कहाणी, इथली भक्ती आणि या जागेचं ऐतिहासिक महत्त्व हे सगळंच आजच्या या व्हिडिओत तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आज मी सकाळी लवकर आवरून एकवीरा देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. तसंही मला ऐतिहासिक ठिकाणं आणि मंदिरांना भेट द्यायला खूप आवडतं. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच मंदिरांना भेट द्यायला आवडतं का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा जर का एकवीरा देवीच्या दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्हाला माहूरपासून हे दहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि जर तुम्ही रेल्वेने येणार असाल तर किनवट हे सर्वात जवळचं रेल्वे स्थानक आहे, जे की पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे आणि नांदेड यवतमाळ नॅशनल हायवेवरती हे मंदिर आहे. चला तर आतमध्ये जाऊन एकवीरा देवीचं दर्शन घेऊयात. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आलं की एक वेगळीच अनुभूती येते. येथील निसर्ग, मंदिरातील सकारात्मक ऊर्जा आणि या ठिकाणी असलेली प्राचीनता यामुळे प्रत्येक भक्ताचा आत्मा प्रसन्न होतो. चला तर सर्वात पहिले आपण एकवीरा देवीचं दर्शन घेऊयात. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी माता एकवीरा देवीचं हे सुंदर असं रूप पाहून भक्तांचं मन अगदी प्रसन्न होतं. सर्वात पहिले तर मी आधी प्रदक्षिणा घालते आणि त्यानंतर आपण मंदिराचा परिसर पाहूयात. माता सतीच्या शरीराचे भाग ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी माता भाविकांच्या कल्याणासाठी स्थिर झाली, त्याला अष्टादश शक्तिपीठ संबोधले जाते. त्यापैकी उजवा बाहू पडून माता स्थिर झालेलं ठिकाण म्हणजेच हिवरा संगम होय. या ठिकाणी असलेल्या माता एकवीरा देवीचे रूप हे आठवे शक्तिपीठ आहे. माझं एकवीरा देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण जो बाहेरचा परिसर आहे तो पाहूयात. एकवीरा देवीचं मंदिर पैनगंगा नदीच्या काठावर निसर्गरम्य वातावरणात वसलेलं असून माता नवसाला पावणारी असल्याने महाराष्ट्र राज्यासह तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, तमिळनाडू, केरळ, मध्य प्रदेश या राज्यातून भाविकांची नवरात्रोत्सव काळासह बाराही महिने मातेच्या दर्शनाला मोठी गर्दी असते. हे मंदिर फक्त भक्तीचं केंद्र नाही तर निसर्गाच्या सानिध्यातील एक शांत ठिकाण आहे. इथली ही वाहणारी नदी आणि मंद वारा यामुळे इथे आल्यावर प्रत्येकाचं मन निवांत होतं. इथून समोर गेल्यावरती आणखीन एक मंदिर आहे, ते कोणतं आहे ते आपण पाहूयातच. तर इथे होमसुद्धा आहे आणि या मंदिराला आल्यावरती मला खरंच खूप छान वाटलं. बऱ्याच लोकांना या मंदिराबद्दल माहिती नाही आहे. बहुतेक लोक रेणुका माता मंदिराला भेट देतात आणि निघून जातात, पण यासुद्धा मंदिराला तुम्ही नक्की एकदा भेट द्या. खरंच खूप सुंदर असं मंदिर आहे. जसं की मगाशी मी म्हटले की समोर एक मंदिर दिसतंय, तर ते मंदिर आहे कालभैरव यांचं मंदिर आणि इथे एक काका मंदिराची स्वच्छता करत होते. तर आता आम्ही कालभैरव यांचं दर्शन घेतो आणि त्यानंतर मी मगाशी तुम्हाला सिद्धेश्वर मंदिर दाखवलं होतं, तर आता आपण सिद्धेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. तिथं सुंदर अशी महादेवांची पिंड आहे.
आणि नदीच्या काठालाच हे मंदिर आहे. तर इथून समोर गेल्यावरती थोड्याफार पायऱ्या उतरून आपल्याला त्या मंदिराकडती जावं लागतं. चला तर आपण सिद्धेश्वर मंदिराकडे जाऊयात. या पायऱ्या उतरून खाली गेल्यावरती समोर वाहणाऱ्या नदीच्या पाण्यामध्ये पाय बुडवूयात म्हटलं, त्यामुळे सर्वात पहिले तर आम्ही नदीच्या पाण्यापाशी गेलो आणि खरंच नदीचं पाणी अगदी थंडगार होतं, त्यामुळे पाण्यामध्ये पाय बुडवल्यावरती खरंच खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही सिद्धेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. खालून हे एकवीरा देवीचं मंदिर खरंच खूप सुंदर दिसत होतं. अगदी नदीच्या काठावरती हे मंदिर वसलेलं आहे. चला तर आता या पायऱ्या चढून आपण सिद्धेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊयात. सिद्धेश्वर मंदिरामध्ये महादेवांची सुंदर अशी पिंड आहे. आता इथे दर्शन घेते. या अष्टादश शक्तिपीठाबद्दल अशी कथा आहे. दक्ष प्रजापतीची कन्या सतीचा शंकराशी विवाह झाला. पित्याचा या विवाहाला विरोध होता. कालांतराने दक्षराजाने शंकरावर प्रभुत्व मिळवण्यासाठी यज्ञ सुरू केला. पित्याच्या घरी होणाऱ्या यज्ञासाठी पार्वती निमंत्रणाशिवाय व शंकरांनी नकार दिला असताना गेली. तेथे तिचा व शंकराचा अपमान झाला. तो सहन न झाल्याने सतीने योगाग्नीमध्ये स्वतःला जाळून घेतले. शंकराला हे कळल्यानंतर त्यांनी आपली एक जटा तोडून आपटली. त्यातून वीरभद्र व इतर गण निर्माण झाले. शंकराच्या आज्ञेने त्यांनी दक्ष प्रजापतीच्या यज्ञाचा विध्वंस केला. सतीचा अर्धवट जळालेला देह घेऊन शंकर संतप्त होऊन तीनही लोकात भ्रमण करू लागले. तेव्हा सर्व देवता मिळून विष्णूला शरण गेले. सतीचा देह जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत शंकर शांत होणार नाही म्हणून विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या देहाचे अठरा खंडास विभाजन केले. ते तुकडे भारतखंडात जेथे पडले तेथे शक्तिपीठाच्या रूपाने माता स्थिर झाली. तुम्हाला हे एकवीरा देवीचं मंदिर कसं वाटलं? जर तुम्ही कधीही हिवरा गावाजवळ आलात तर हे पवित्र ठिकाणाला नक्की भेट द्या. एकवीरा देवीचं दर्शन झाल्यावरती आता आम्ही निघालोत माहूरगडावरती. माहूरच्या इतक्या जवळ आल्यावरती माहूरगडावरती जाणार नाही असं होऊच शकत नाही. माहूरगडावरचे व्लॉग जर तुम्हाला पाहायचे असतील तर मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
तर आता आम्ही आलोय माहूरगडावरती आणि पौर्णिमा आहे वाटतं, त्याच्यामुळे आता माहूरगडावरती खूपच गर्दी आहे. गाड्याच्या गाड्या लागलेल्या आहेत. उद्या आहे, पण गाड्या किती गर्दी झाली.
आत्ता मी आले माहूरगडावरती दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आणि इथे रांगेमध्ये उभे राहिलेले आहे. आज इथे गर्दी असल्याचं कारण म्हणजे नांदेड ते माहूर पायी दिंडी होती, त्याच्यामुळे आज माहूरगडावरती खूप गर्दी झालेली होती. तुम्हाला आमचे ट्रॅव्हलिंगचे व्लॉग खूप आवडतात, जसे की मागे औंढ्याचा सुद्धा मी व्हिडिओ केला होता, तो सुद्धा तुम्हाला खूप जास्त आवडला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओसुद्धा खूप आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.